नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. घरातील प्रत्येक वस्तू वास्तुशास्त्रानुसार हवी. स्वयंपाकघर तर घरातील महत्त्वाची खोली असते. यासाठी जाणून घ्या या काही वास्तू tips. नंबर 1, अग्नीचा आरोग्य, यश आणि समृद्धीवर परिणाम होत असतो. यासाठी किचन नेहमी आग्नेय दिशेला असावा. मुंबईसारख्या लहान जागेतील घरात वास्तुशास्त्राचे नियम पाळणे कठीण आहे, मात्र त्यावर योग्य ते उपाय केल्यास वास्तुदोष कमी होतो. नंबर 2, स्वयंपाकघरात अग्नी आणि पाणी एकत्र ठेवू नये. याचा वाईट परिणाम त्या घरातील स्त्रीच्या मानसिक स्थितीवर होतो. नंबर 3, स्वयंपाकघर कधीच नैऋत्य दिशेला नसावे. असं केल्यास गृहकलह निर्माण होतात. नंबर 4, घरात शौचालयावर अथवा खाली स्वयंपाकघर नसावे. नंबर 5, बेडरूमच्या वर अथवा खाली स्वयंपाकघर असू नये. नंबर 6, स्वयंपाकघराच्या दरवाजासमोर शेगडी नसावी. नंबर 7, स्वयंपाकघराच्या भिंतींना काळा रंग कधीच देऊ नये. नंबर 8, किचन सिंक ईशान्य अथवा उत्तर दिशेला असणं शुभ मानलं जातं. नंबर 9, वास्तुदोष कमी करण्यासाठी किचनमध्ये लाल रंगाचा क्रिस्टल लावावा. नंबर 10, रात्री झोपताना स्वयंपाकघर स्वच्छ करावे. शेगडी, पाण्याचे भांडे याची पूजा करावी आणि तिथे दिवा लावावा. नंबर 11, वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये डायनिंग टेबल नसावा. जर ठेवायचा असेल तर तो उत्तर पश्चिम अथवा पश्चिम दिशेला ठेवावा. नंबर 12, किचनचा ओटा काळ्या ग्रेनाइटपासून बनवू नये. हिरव्या अथवा इतर रंगाचा असावा. नंबर 13, घरातील धान्य नेहमी दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे. नंबर 14, किचनच्या मध्यभागी शेगडी कधीच ठेवू नये. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.